180 पासून चालू आहे. 180 विंडो, 220 रुपयाला डोअरचा पडदा आहे.
माझ्याकडं सोफा कव्हर मिळेल. सोफा कव्हर माझ्याकडं पर पीस वरती आहे, 60 रुपये पर पीस पासून.
हे बघा, हे असे वेगळे वेगळे कलर भेटतील फॅन्सी मध्ये.
ओके.
हा जागेवरून ह्याला मॅन्युअली वापरायची काही गरज नाही, हा तुम्ही रिमोटने ऑपरेट करू शकता.
आपण आता तुळशीबागमध्ये आलोय.
ओके.
तुळशीबागमध्ये काका हलवाई सुटम दत्त मंदिर त्याच्या इथं आहे. तुम्हाला गुरुमाऊली हँडलूम कडे जायचं असेल, समोर हे दुर्गा भवन दिसतंय, त्याच्या शेजारी हे गुरुमाऊली हँडलूम हे मोठं शोरूम आहे. हे हिडन प्लेस आहे बघा, मोठं शोरूम. तर आपण आता नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पार्ट 1 ला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद. आता हा पार्ट 2 आहे. पार्ट 2 व्हिडिओ चालू झाला, त्याच्यामध्ये आता तुम्ही बाकीचे तुम्ही ब्रँडेड वस्तू तुम्ही पाहू शकता. तर त्याच्यातलं गुरुमाऊली हँडलूम काका हलवाईच्या समोर आहे. तर आता चला पार्ट 2 आपण चालू करू. तुम्हाला जर असेच जर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता पार्ट 2 चालू करू.
आपल्याकडे कॉटनचे लोड कव्हर, कुशन कव्हर मिळतील. कॉटनचे लोड कव्हर आपल्याकडे 150 पासून आहेत. फॅन्सी मध्ये घेतले तर 300, 350, 400 पासून माझ्याकडे कलर बघायचे तर कलरही तुम्हाला बघायला मिळतील.
खोलून दाखव. नाही नाही समजतं ना.
हे बघा, हे असे वेगळे वेगळे कलर भेटतील फॅन्सी मध्ये.
ओके. हे लोड कवर
त्याच्यामध्ये हे कलर आहेत.
ह्याच्या साईज पण मिळते ना?
रेग्युलर साईज असते लोड कव्हरची.
ओके, लोड कवर. ओके
कुशन कव्हरही आहेत.
ओके.
30 रुपयापासून सिंगल पीस मिळतो.
30 रुपयापासून.
हो, त्यामध्ये तुम्हाला फॅन्सी कुशन कव्हरही मिळतील. हे असे फॅन्सी मध्ये कुशन कव्हर येतात. हे 16 बाय 16ची साईज आहे. त्यानंतर आपल्याकडे 2 बाय 2चे कुशन कव्हरही मिळतील.
कुशन कवर जर लावले तर अशी दिसते उशी. त्यांनी सॅम्पल लावले बघा, अशी उशी दिसते कलर.
12चे कुशन कव्हर, त्याच्यातही तुम्हाला कलर मिळतील. असे वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे कलर मिळतील.
दाख ना असे कसे. ओके.
हे आहे. त्यानंतर आपल्याकडे पिलो पण आहेत. कमीत कमी 100 रुपयापासून पिलो आहेत आपल्याकडे. 12 बाय 12.
ओके.
ही 16 बाय 16ची घेतली तर 150 रुपयाला आहे. ही 2 बाय 2.
बघा, हे उशा पण मिळतात रेडीमेड.
दोनशे कुशन कव्हर आहेत आपल्याकडे. 250 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हो, ह्याच्यात कलर
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर पण भेटतील. हे असे वेगळे वेगळे प्रिंट पण आहेत. हे कलर भेटतील.
सिंगल पीस पण मिळतो तुमच्याकडे?
हो.
सिंगल पीस पण घेऊ शकता, जोडी पण घेऊ शकता.
हे असे वेगळे वेगळे कलर बघायला भेटतील.
ओके.
माझ्याकडे सोफा कव्हर मिळेल. सोफा कव्हर माझ्याकडं पर पीस वरती आहे. 60 रुपये पर पीस पासून चालू आहे. याच्यात डिझाईन्स आहे.
भरपूर डिझाईन
प्लेन मध्ये मिळेल, प्लेन पाहिजे तर.
आहे. साईज कमी जास्त?
हो, दोन्ही साईज मध्ये मिळेल तुम्हाला.
ओके.
एल शेप मध्ये मिळेल, एक सोफा दोन चेअर साठी मिळेल. हे असे कवर्स आहेत. याच्यात हे असे डिझाईन्स मिळते. कटवर्क मध्ये पाहिजे तर कटवर्क मध्ये पण मिळेल.
भरपूर कलर पण आहे.
हे ट्विन साइड मिळेल, बोथ साइड.
बघा, भरपूर व्हरायटीज आहे. गुरुमाऊली हँडलूम, तुळशीबाग मध्ये काका काका हलवाईच्या समोर आहे, सुटमच्या समोर. हा बोल.
सॉफ्ट मध्ये पण मिळेल.
शॉप मध्ये पण आहे का? त्याचे कलर पण भरपूर आहे.
व्हाईट बेस वगैरे पाहिजे असेल तर व्हाईट बेस पण मिळेल, कटवर्क वगैरे. मीटर वरती सिटिंग पट्टी वगैरे पाहिजे असेल तरी मिळेल. बोथ साइड मध्ये पण मिळेल, सिंगल साइड पण मिळेल.
सगळ्या प्रकारच्या व्हरायटीज मिळतात तुमच्याकडं.
मोठा पन्ना हवा असेल तर मोठा पन्ना पण आहे आपल्याकडे. सोफा कम बेड साठी वगैरे मोठा साईज लॉन्जर वगैरे असतात त्यासाठी पण मिळेल. हे असे कलर डिझाईन्स आहे त्याच्यात. आणि एक नवीन आयटम आला आहे अँटी स्किट मध्ये.
हो, स्मूथ.
सॉफ्ट मटेरियल आहे, फर टाईप मध्ये. एल शेप सोफा कव्हरला पण यूज करू शकता तुम्ही. कलर भरपूर मिळतील यात.
आपल्याकडे पडदे आहेत साहेब, 180 पासून चालू आहे. 180 विंडो, 220 रुपयाला डोअरचा पडदा आहे.
हां,
तुम्हाला ह्याच्यामध्ये जेवढी पाहिजे तेवढी व्हरायटी आणि पाहिजे तेवढी क्वांटिटी मिळू शकते. आपल्याकडे रेंज जशी पाहिजे त्या पद्धतीने आहे. आपल्याकडे 250 रुपये विंडो आहे, 300 रुपये डोअर.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला साईज पाहिजे त्या पद्धतीने अवेलेबल होईल. पाहिजे तर मेक टू ऑर्डर पण आपल्याकडे बनला जातो. ही मीडियम रेंज आहे, 200 रुपयाला विंडो आहे, 250 रुपयाला डोअर आहे. पुढे आले तर 300 विंडो आहे, 400 डोअर आहे. हे मग इकडे बघा, हे जूट क्वालिटी खूप छान आहे माझ्याकडे साहेब. हे सेटमध्ये पाहिजे तर सेटमध्ये पण आहेत. हा पूर्ण तुम्हाला विंडोचा सेट बसतो साहेब, तुम्हाला 900 रुपयाला बसतो, 3 पीसचा सेट.
ओके,
कपडा पण ठीक आहे,
रेडीमेड आहे.
रेडीमेड आहे. तुम्ही म्हणले मला बनवून पाहिजे तर बनवून पण मिळेल.
ओके
ह्याच्यामध्ये दुसरे पण कलर्स आहेत. तुम्हाला एम्बॉसिंग पाहिजे असेल क्रशवरती तर एम्बॉसिंग पण आहे. त्यात कलर आहेत माझ्याकडे 11 कलर आहेत त्याच्यामध्ये साहेब.
ओके,
ग्रे आहे, हे बघा खूप छान कलर आहेत.
हे
कॉफी आहे, पिंक आहे, ब्ल्यू आहे, रेड आहे, वाईन आहे. तर प्रिंटेड पण आहे. हे प्रिंटेड आहे बघा. 300 रुपयाला विंडो आहे, 400 रुपयाला डोअर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला 5 फूट आणि 7 फूट माझ्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला जाड थिक मध्ये पाहिजे असं ब्लॅकआउट तर तो पण आहे. हे ब्लॅकआउट मध्ये साहेब, ह्याच्यामध्ये सन ब्लॉक आहे, ह्यातनं सूर्यप्रकाश तुमच्या घरामध्ये येणार नाहीये. हा आपण सेलमध्येच काढतोय. 400 रुपयाला फक्त विंडोचा आहे आणि 500 रुपयाला डोअर आहे. सन ब्लॉक पडदा आहे, पूर्णपणे ऊन तुमच्या घरामध्ये येणार नाहीये. तुम्हाला शेडेडमध्ये पाहिजे तर शेडेडमध्ये पण आहे.
अगं हे तो
हे बघा, हे शेडेडमध्ये, हे पण 3चा सेट तुम्ही लावू शकता. ह्याच्यामध्ये जवळजवळ 5-6 कलर आहेत आपले. ग्रे आहे, रामा कलर आहे, हे बघा
भरपूर व्हरायटी आहे तुमच्याकडे.
भरपूर. जूटमध्ये पाहिजे तर जूटमध्ये पण आहे. हे जूटमध्ये पूर्ण वर्क आहे वरती याच्यावरती. त्याच्यामध्ये 5-6 कलर्स आहेत. पिंक आहे, हाफ व्हाईट आहे, ग्रे आहे, सिमेंट कलर आहे. जसं पाहिजे त्या पद्धतीने आहे. ब्लॅक आउटवरती आपण फॉईल मारलेली आहे, पूर्ण सन ब्लॉक आहे. ह्याच्यातनं सूर्यप्रकाश तुमच्या घरामध्ये येणार नाही. नेट पाहिजे तर नेट आहे. आता दिवाळीसाठी स्पेशल नेट्स वापरतात जास्त करून, हे नेट आहे. नेटमध्येही कलर मिळतो तुम्हाला. हे बघा, नेटचे कलर आहेत. रेट पण एकदम कमी आहेत साहेब, होलसेल रेट आहेत. क्वांटिटी पाहिजे तेवढी तुम्हाला मिळणार साहेब ह्याच्यामध्ये.
ओके, हे शॉप आहे ना तुळशीबाग मध्ये काका हलवाईच्या समोर आहे बघा. आता त्यांच्या दुसऱ्या मजल्यावरती जाऊ. 3 मजली शोरूम आहे यांचं.
आपल्याकडे सोफ्यामध्ये जशा पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने आपण सोफा कवर, सोफा पट्टी कट करून देतो. आता तुमचा एल शेपमध्ये असेल तर एल शेपमध्ये आपण हा कटिंग करून देतो
मीटर नुसार.
मीटर प्रमाणे. ही सोफा पट्टी झाली, त्याला बॅक सीटला पॅनल येतो.
हा पॅनल हा बॅक सीटला येतो, जसं पाहिजे.
नमस्कार, आपल्या शॉपचं नाव गुरुमाऊली हॅण्डलूम. आपलं ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर आणि हा आता सेकंड फ्लोअर आहे. जसं की आपल्याला एक्सक्लुझिव्ह पडदे पाहिजे असतील म्हणजे बंगलो फ्लॅटसाठी, तर हे कर्टन्स आहेत. तसा हा एम्ब्रॉयडरीवाला कर्टन आहे, हा टिश्यू कर्टन्स म्हणतात. त्यामध्ये हे एम्ब्रॉयडरी आहे. हा डी डेकॉर ब्रँडचा फॅब्रिक आहे. त्याच्यावरची एम्ब्रॉयडरी तुम्ही बघू शकता, अतिशय नाजूक एम्ब्रॉयडरी आहे.
बरं,
त्यानंतर हे वेल्वेट फिनिशमधलं फॅब्रिक आहे. तुम्हाला अजून असं डिजिटल प्रिंट वगैरे पाहिजे तर असं डिजिटल प्रिंट आहे.
हे तुम्ही कस्टमाइज करून देता का?
कस्टमाइज पण करतो. आपली ऑड साईज असेल म्हणजे 5 फूट 7 फूट ही रेडीमेड साईज झाली. तुम्हाला ऑड साईज म्हणजे आता बंगलोला 9 फूट लागतो, 10 फूट, 11 फूट, डुप्लेक्स फ्लॅटला 20 फूट लागतो. ते कर्टन्स आपण बनवतो. त्यासाठी आपल्याकडे हे पॅटर्न आहेत बघा. जसा हा अमेरिकन पॅटर्न आहे. आपली फुल हाईट असेल तर एमट्रॅकमध्ये हा पडदा लागतो. त्याची स्टिचिंग पद्धती अशी अमेरिकन पॅटर्न. त्यानंतर हा दुसरा रिंगवाला पडदा आहे, जो आपण रेग्युलर रॉडमध्ये वापरू शकतो. हा जसा आपला एसएसचा रॉड आहे त्यामधली स्टिचिंग अशा पद्धतीची येते. त्याला आयलेट पद्धत म्हणतात.
हो.
रिंगवाले पडदे, अमेरिकन प्लेट. आणि यामध्ये आपले जर विंडोज छोटे असतील 5 फूट 4 फूट तर त्यासाठी Roman blind, roller blind, vertical blinds, ऑफिसमध्ये लावायचे पडदे, असे खूप पद्धतीचे ब्लाइंड आहेत. तुम्हाला मी दाखवतो. अमेरिकन पॅटर्नमध्ये जसं आपण हा रेग्युलर बघितला, हा आपण मॅन्युअली ऑपरेट करू शकतो. तसंच जर आपलं फुल साईज असेल म्हणजे डुप्लेक्स फ्लॅटला 20 फूट हाईट असते तर खालून पडदा ऑपरेट होत नाही, तर त्यासाठी हे मोटराइज ब्लाइंड आहेत. सॉम्पी कंपनीची मोटर येते, याला हेवी ट्रॅक होतो. या रिमोटने त्याचा ऑपरेटर होतं. हे बघा,
हो,
हा जागेवर तुम्ही क्लोज पण करू शकता, परत ओपन, जिथे पाहिजे तिथे तुम्ही लॉक करू शकता. हा जागेवरून, ह्याला मॅन्युअली वापरायची काही गरज नाही. हा तुम्ही रिमोटने ऑपरेट करू शकता.
ओके, हे सगळं आहे तुमच्याकडं.
Yes sir. जसा की हा प्रिंटेड रोलर ब्लाइंड आहे, हा कस्टमाइज आहे. तुम्ही जी पण प्रिंट देणार त्यामध्ये हा बनवता येतो.
ओके,
याचे आपल्याकडे बहुत खूप सारे कॅटलॉग पण आहेत. आणि हा जर तुम्हाला जर एखादी वेगळी डिझाईन पाहिजे असेल तर तुम्ही शटल स्टॉकची जी वेबसाईट आहे तिथून त्याचा नंबर जरी आपल्याला दिलात तरी आपण तो तुम्हाला असा ब्लाइंड बनवून देणार तुमच्या साईजनुसार. या असं रोलर ब्लाइंड वापरतात, हे प्लेन मध्ये आहेत. त्यानंतर आपल्याला कधी उजेड पाहिजे कधी ब्लॉक पाहिजे तर त्यासाठी वुडन व्हेनेशन ब्लाइंड. तुम्हाला जो हा डिजिटल प्रिंटवाला दाखवला मी, त्यामध्ये आपल्याकडे कॅटलॉग आहे.
जशा की या प्रिंट आहेत, हे सगळ्यामध्ये आपण रोलर ब्लाइंड करू शकतो. तुमचं वॉलपेपर असेल वॉलपेपर करू शकतो. आणि सेम जर कापड आपल्याला डिझाईन मध्ये उतरवायचं असेल तर अशा ह्या फॅब्रिकमध्ये पण आपण घेऊ शकतो. म्हणजे जेणेकरून आपल्याला रिंगवाला पडदा असेल किंवा अमेरिकन प्लेट असेल, रोमन ब्लाइंड असेल, त्यामध्ये आपल्याला हे सगळे कलर ऑप्शन आहेत. याचा कलर पॅलेट आहे, तुम्हाला जो शेड पाहिजे तो सगळा शेड यामध्ये अवेलेबल आहे.
ओके, वेगवेगळे कलर, मॉडिफाय कर.
वेगवेगळे कलर जो पण तुम्हाला पाहिजे. आता साधारण हा ब्लॅक कलर आहे, ब्लॅक कलर मधली ही पूर्ण फॅमिली, ब्राऊन कलर आहे त्यामधली पूर्ण family, red colour, purple colour, blue colour. आता हे फॅब्रिकमध्ये पण अलग अलग क्वालिटी आहेत. जशी ही ग्लोईश आहे, म्हणजे आपण थोडक्यात ब्लॅकआउट ऊन येऊ नये म्हणून ही क्वालिटी वापरतो. त्यामध्ये हे एवढे सारे कलर्स आहेत. जर आपल्याला थोडं ट्रान्सपरन्सी पाहिजे असेल, म्हणजे जेणेकरून आपण लिननचं fabric म्हणतो, तर हे लिनन फॅब्रिकमध्ये पण आपण ती क्वालिटी सेम घेऊ शकतो. ही त्याची क्वालिटी आहे, त्यामध्ये पण कलर्स आहेत. जर आपल्याला ट्रान्सपरंट पाहिजे असेल तर ट्रान्सपरंट सुद्धा करू शकतो. जसं की आपल्याला काही ना टेक्स्चर आवडतं, म्हणजे पूर्ण प्लेन पण नको, शेअर पण नको, मग ही टेक्स्चर प्रिंट आहे. सेम डिझाईन टेक्स्चरवर घेऊ शकतो. ही डिजिटल प्रिंटवर, ब्लॅकआउटवर घेऊ शकतो. आणि काही ना मॅट आवडतं त्याच्यासाठी हा जूट आहे, हा मॅटवर सुद्धा आपण ती डिझाईन घेऊ शकतो. जसे की हे जयपुरी प्रिंटवर आहे. अजून आपल्याला कार्टून प्रिंटमध्ये वॉलपेपर पाहिजे असतील तर त्याचा सुद्धा कलेक्शन आहे आपल्याकडे, ते तुम्ही बघू शकता. जसे की हे प्लॅनेट्स आहे, हे ड्रीम कॅस्टल आहे, हार्ट्स आहेत, लव कॅरेक्टर आहेत, हे झू मधले पार्कचे पॅटर्न आहेत, हे लँडमार्क्स आहेत, असे खूप सारे डिझाईन, जसे स्पोर्टवाला.
दादा, तुम्ही प्रॉडक्ट भरपूर सांगितले, ऑफिस, घर, बंगल्यासाठी, तर त्याच्यात तुमच्या शॉपचं नाव आणि तुमचा पत्ता सांगता का थोडंसं?
Yes sir. सांगतो. आपल्या शॉपचं नाव आहे गुरुमाऊली हँडलूम. आपला पत्ता आहे 228 बुधवार पेठ, नियर काका हलवाई. म्हणजे तुम्ही
काका.